लोणार तालुक्यात साधारण जरी पाऊस पडला तरी येवती येथील पुलावरून पाणी वाहून जाण्यास सुरुवात होते, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोच. पण वझर आगाव आणि कासरी येथील शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना याचा नाहक त्रास सुद्धा होतोय. यामुळे या पुलाची उंची वाढवा, अन्यथा स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आमरण उपोषण करू असा इशारा वझर आगाव येथील माजी सरपंच रामेश्वर आघाव यांनी प्रशासनाला दिला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. रिसोड येथील श्री 1008 दिगंबर जैन मंदिर येथे समाधीस्थ विद्यासागरजी महाराज यांचे प्रिय शिष्य सिद्धांतजी सागर महाराज यांच्या पावन तीर्थ रक्षा योग उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सकल जैन धर्मीय बांधवांनी आणि भगिनींनी उपस्थित राहून मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा केला. तर सिद्धांत सागरजी महाराजांच्या दर्शनाचा देखील लाभ त्यांनी यावेळेस घेतला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. आर्णी शहरातील गोडवे लेआउट ते चिंतावर लेआउट तसेच ग्रीन पार्क ते सिसोदिया लेआउट येथे जाणाऱ्या रस्त्यावर काहींनी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करून वाहतुकीला अडथळा निर्माण केला आहे. त्यामुळे हे अतिक्रमण काढून रस्ता मोकळा करावा या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून येथील नागरिक तहसीलदार तसेच नगर परिषद आणि जिल्हाधिकारी प्रशासनाला निवेदन देऊन न्यायाची मागणी करत होते, परंतु त्यांच्या या निवेदनाला प्रशासनाने केराची टोपली दाखवली. त्यामुळे संतप्त नागरिकांनी अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि 15 जुलैपासून उपोषणाला सुरुवात केली. मुठभर लोकांनी अतिक्रमण करून शेकडो नागरिकांना वेठीस धरले आहे. प्रशासन कशाची वाट पाहत आहे का, तर अतिक्रमण करण्याचे आणि प्रशासनाचे काही साटेलोटे तर नाही ना, अशी शंका नागरिकांकडून उपस्थित होत आहे. या उपोषणात राजू राऊत, कुणाल मनवर, गजानन चौधरी, विष्णू शिंदे, अमोल माहुरे यांसह इतर नागरिकांनी मोठ्या प्रभावीपणे सहभाग घेतला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी.
याच्याबद्दल काय बोलायचं आहे सर आपल्याला?
याआधी या अतिक्रमणबाधित रस्त्याबाबत आम्ही माननीय मुख्याधिकारी नगर परिषद कार्यालय आर्णी यांना जवळजवळ 3 निवेदनं दिलेत. त्या 3 निवेदनाच्या माध्यमातून नगर परिषद प्रशासनाने यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. तदनंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांनासुद्धा निवेदन दिले. निवेदन दिले असता त्यांनीसुद्धा या गंभीर प्रश्नावर कुठलीही कारवाई केलेली नाही. त्या अनुषंगानं आम्ही प्रशासनाच्या या मुजोर आणि या झोपी गेलेल्या प्रशासनाच्या विरुद्ध हे साखळी उपोषण या ठिकाणी शासकीय नियमाच्या पूर्ण अटीशर्तीने आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही करतो आहे. जोपर्यंत आम्हाला या समस्येतनं मार्ग मिळणार नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण आमचं याच पद्धतीने सुरू राहणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील चिखली या गावी दलित वस्ती सुधारण्यासाठी निधी मिळाला असून त्या निधीतून समाज मंदिर बांधण्याचे काम सुरू आहे. पण ज्या जागी हे समाज मंदिर बांधणार आहे ती जागा श्री विठ्ठल मंदिराचे व्यवस्थापक शंकर कांबळे यांच्या मालकीची आहे. हीच विठ्ठल मंदिराची इमारत पाडून त्या ठिकाणी समाज मंदिर बांधण्याचे काम सुरू आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे कोणत्याही धार्मिक स्थळावर शासकीय निधी खर्च करता येत नाही. असे असताना जागेचे व्यवस्थापक मंडळ आणि त्यांच्या वारसांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता शासनाने परस्पर हे बांधकाम सुरू केले आहे. त्यामुळे मंदिर व्यवस्थापकाने मंडपधारक यांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे हे बेकायदेशीर बांधकाम तात्काळ थांबवून संबंधित अधिकाऱ्यांची ताबडतोब चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा समस्त बौद्ध समाजाच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी लोकशाही पद्धतीने आमरण साखळी उपोषण करण्यात येईल, असे निवेदन तालुक्यातील उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी बौद्ध समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंडित सहदेव चौगुले यांनी. वसमत येथील हिंदू विश्व परिषद संचलित साधू महाराज मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना वसमतचे नगरसेवक नवीन चौकडा यांच्यातर्फे संध्या भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमावर सोपान काळे, गणेश काळे, शिवाजी दुधाने, विधी चौकडा, पूजा चौकडा आणि इतर सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी शहरातील नागरिकांच्या घरातील अडगळीचे सामान तसेच घरातील कचरा कमी व्हावा या उद्देशाने कचरा संकलन करणाऱ्या टिप्परचे आयोजन करण्यात येते. त्यामुळे शहरातील तसेच घरातील स्वच्छतेला खूप मोठ्या प्रमाणावर हातभार लागतो आणि शहरातील नागरिकही समाधानी राहतात. कोल्हापूर महानगरपालिकेचे स्वच्छता दूत अमित देशपांडे हे प्रामुख्याने पुढे येऊन स्वच्छतेविषयी जनजागृती करत आहेत. तर घरातील अडगळ आणि कचरा कमी करण्यासाठी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमित देशपांडे यांनी.
नमस्कार, मी स्वच्छता दूत अमित अरुण देशपांडे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी म्हणजेच उद्याचाच बुधवार, या बुधवार रोजी आपल्या घरामधील अडगळीचं जे सामान आहे, अडगळीचं सामान म्हणजेच काय की धड आपण ते वापरतही नाही आहे आणि धड टाकूनही देत नाही. याच्यामध्ये आपले जुने पुराणे काही कपडे असतील, लहान बाळांची खेळणी असतील, भांडी असतील, जुने पुराणे काही अंथरूण असेल, खराब झालेल्या इलेक्ट्रिक वस्तू असतील, तर अशा वस्तू, असं साहित्य घेण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी आपल्या दारामध्ये जी टिप्पर येते याच्यामार्फत याचं संकलन केलं जाणार आहे. यामुळे होणार काय, आपल्या घरामधील जी अडगळ आहे, अडचण आहे ती कमी होणार आहे. इतरत्र कचरा फेकला जाणार नाही. याचबरोबर आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी खूप मोठी मदत होईल. तर सर्व कोल्हापूरकरांना नम्र विनंती आहे की असं आपल्या घरातील काही अडगळीचं सामान असेल तर आपण उद्याच्या बुधवारी म्हणजे प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी आपल्या दारामध्ये येणाऱ्या टिप्परकडे सुपूर्द करून आपलं घर स्वच्छ ठेवण्यासाठी तसंच परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी, पर्यायानं शहर स्वच्छ ठेवण्यासाठी हातभार लावायचा आहे. माझं कोल्हापूर, स्वच्छ कोल्हापूर, सुंदर कोल्हापूर. धन्यवाद.
नांदेड पोलीस दलातर्फे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नवीन उपक्रम राबविण्यात येत आहे. City street safety drive. Police दलाच्या पथकातर्फे सुरक्षिततेसाठी विविध उपक्रम राबविले जात असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
नांदेड शहरात सुरक्षेचं नवीन पर्व सुरू झालंय. सिटी स्ट्रीट सेफ्टी मोहीम. नांदेड शहरात सार्वजनिक ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे, नागरिकांना सुरक्षित आणि शांततापूर्ण वातावरण उपलब्ध करून देणे तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवणे हे सिटी स्ट्रीट सेफ्टी ड्राईव्हचे मुख्य उद्दिष्ट. शहरातल्या सार्वजनिक ठिकाणी रात्री आणि दिवसा होणारे गैरवर्तन, दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्या व्यक्ती, संशयास्पद हालचाली करणारे लोक, अस्पष्ट नंबर प्लेट व विना कागदपत्र वाहनं, हॉटेल, वाईन शॉप, सार्वजनिक जागांवर जमणाऱ्या टोळक्यांचे वर्तन या घटकांमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढत होती. ही भावना दूर करून शिस्त आणि सुरक्षितता यांची पुन्हा स्थापना करण्यासाठी ही विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. सिटी स्ट्रीट सेफ्टी ड्राईव्ह पथक रचना, टीम डिप्लॉयमेंट. प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत चार्ली टीमची स्थापना, विशेष पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि अंमलदार यांचे गस्त पथक, महिला अंमलदारांची सहभागिता. कारवाईचे क्षेत्र, फोकस एरियाज: बसस्थानक, रेल्वे स्टेशन, चौक, रस्ते, फुटपाथ, कोचिंग क्लासेस, शाळा, कॉलेजेस, वाईन शॉप परिसर, hotel, lodge, spa, cafe. Hotspots नागरिकांच्या तक्रारीनुसार ठिकाणे निश्चित. प्रमुख कारवाया, इन्फोर्समेंट ॲक्शन्स. महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 110/117 अंतर्गत 700हून अधिक कारवाया. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हे, शस्त्रधारी संशयितांवर कारवाई. आर्म्स ऍक्ट अंतर्गत 10हून अधिक कारवाई. अडथळा आणणाऱ्या गटांवर तातडीने दखल.
15पेक्षा जास्त वाईन शॉप परिसरांवर नियमित नजर. आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या नागरिकांना वाचवले. अपघातग्रस्तांना तात्काळ मदत. खुली मैदानं, पाण्याची टाकी, कॅफेज, स्पा इत्यादी ठिकाणी गस्त. वाहतूक नियमभंगांवर कारवाई. नंबर प्लेट अस्पष्ट, कागदपत्र नसलेली वाहनं, ध्वनी प्रदूषण करणारे सायलेन्सर, रँडम वाहन तपासणी. महाराष्ट्र वाहन कायद्याअंतर्गत 150हून अधिक कारवाया. सिटी स्ट्रीट सेफ्टी ड्राईव्ह अंतर्गत जनजागृती, सोशल मीडियावर मोहिमेची माहिती, नागरिकांना कायदेशीर माहिती देणे, सहकार्याचे आवाहन. श्री अविनाश कुमार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेमुळे सार्वजनिक ठिकाणी शिस्तबद्ध वातावरण निर्माण होईल. महिलांची आणि ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षितता वाढेल. गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवता येईल. पोलीस आणि नागरिकांमध्ये परस्पर विश्वास निर्माण होऊन कायद्याचे पालन करणारी जबाबदार समाजव्यवस्था घडेल असा विश्वास आहे. आपल्या आजूबाजूला कुठलेही गैरवर्तन घडत असल्यास 112 या पोलिसांच्या टोल फ्री क्रमांकावर कळवा. आपलं शहर, जबाबदारी आपल्या सगळ्यांची.
मध्य प्रदेश राज्यातून हलक्या प्रतीची गोवा कंपनीची विस्की दारू आणून रॉयल स्टॅग या विस्की दारूच्या रिकाम्या बॉटलमध्ये भरून विक्री करण्याच्या बेतात असलेल्या दोन आरोपींना अमरावतीच्या गुन्हे शाखा युनिटने ताब्यात घेतले आहे. या ठिकाणी वसंत टॉकीजच्या बाजूला असलेल्या गोडाऊनमध्ये 97,850 रुपये किमतीच्या बनावट दारू भरलेल्या 515 बाटल्या आणि रॉयल स्टॅग कंपनीने 513 सील तसेच 74 रिकाम्या बाटल्या असा एकूण 3,14,425 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर आरोपींची स्विफ्ट डिझायर ही गाडी देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विक्रम यांनी. लोणार तालुक्यातील वझर आगाव, भुमराळा आणि कासरी येथील शेतांमध्ये सोयाबीन पिकांवर हुमणी या अळीचा प्रादुर्भाव झाला असून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या हुमणी अळीने संकट कसे टाळायचे या चिंतेने शेतकरी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन यावर उपाययोजना करावी अशी विनंती शेतकरी वर्ग करत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
मी किशोर अर्जुन निकाळजे बोलतोय. माझ्या शेतामध्ये हुमणी अळीचा प्रभाव झाल्यामुळे अतोनात नुकसान होऊ राहिले. याचीच तरी शासनानं काहीतरी काळजी करावी.
हा नमस्कार, News Marathi 24x7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आहोत लोणार तालुक्यातील वझर आगाव या गावामध्ये आणि या ठिकाणी आपण बघतोय सोयाबीनमध्ये हुमणी अळीचा अतिशय प्रादुर्भाव असा या ठिकाणी झालेला आहे आणि यामुळे या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलंच आहेच, पण परंतु अद्यापही या हुमणी अळीचा प्रादुर्भाव कमी झालेला नाही. त्यामुळं त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
मी ज्ञानेश्वर आनंदराव आगाव. माझी जमीन कासारी शिवारात आहे. सोयाबीनचा पेरा केला, पण त्या पेरून एक महिना झाला. एक महिन्यानंतर हुमण्या अळीचा जास्ती प्रादुर्भाव दिसू लागला. त्याच्यावर दोन फवारण्या केल्या, पण तरी हुमण्या अळीचा प्रादुर्भाव काही थांबेना असा झाला. तर याकरिता कृषी मार्फत काही उपाययोजना सुचतील त्या त्यांनी आम्हाला सांगाव्या.
मग सांगू का? का नाही मी विष्णू आगाव बोलतो, विष्णू बाबुराव आगाव.
मी विष्णू आगाव. विष्णू आगाव.
माझ्या शेतात हुमणी अळीचा प्रभाव आहे, याचं तरी निदान करावं.
तर हे होते वझर आघाव कासारी शिवारातील शेतकरी आणि त्यांनी आपल्या न्यूज मराठीच्या माध्यमातून प्रशासनाकडे मागणी केली की हा जो सोयाबीनवर हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, हा या प्रादुर्भावासाठी काय उपाययोजना कराव्यात हे मार्गदर्शन करण्याची मागणी कृषी विभागाला या शेतकऱ्यांनी केलेली आहे. मी रघुनाथ आघाव, News Marathi 24x7साठी वझर आघाव, बुलढाणा.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.